सांगली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील शंभर दिवस उपक्रमाअंतर्गत सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका प्रशासनाने एक अनोखी स्पर्धा आयोजित केली आहे महापालिकेचे शंभर भूखंड लोकसंस्था सहभागातून विकसित सुशोभित करण्यात येणार आहेत यामध्ये प्रथम क्रमांकासाठी तब्बल पाच लाख रुपयांचे बक्षीस महापालिका देणार आहे याशही द्वितीय दोन लाख तृतीय एक लाख तर उत्तेजनार्थ बक्षिसांचा यामध्ये समावेश आहे स्पर्धेच्या नियमवाटी मालमत्ता विभाग तसेच महापालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आहेत अशी माहिती आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली ते म्हणाले सांगली मिरज आणि कुपवाड शहरामधील महापालिकेच्या मालकीच्या शंभर भूखंडाची यादी तयार करण्यात आली आहे लोकसहभाग संस्था एनजीओ खासगी संस्थांच्या माध्यमातून भूखंडाचे सुशोभीकरण करण्यात येईल यासाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे सव्वीस जानेवारीपासून नाव नोंदणी सुरू आहे उत्कृष्ट भूखंड सुशोभित करणाऱ्यांना आकर्षक बक्षीसे दिली जाणार आहेत यामध्ये प्रथम क्रमांकास पाच लाख द्वितीय दोन लाख तर तृतीय क्रमांकासाठी एक लाख रुपयांचे बक्षीस

शंभर भूखंडाची यादी तयार करण्यात आलेली आहे त्या यादीमध्ये दिलेल्या भूखंडामध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून स्पर्धकांना अर्ज नोंदवण्याची संधी देण्यात आलेली आहे त्यामध्ये व्यक्ती सेवाभावी भाव संस्था कॉर्पोरेट ऑर्गनायझेशन शाळा इतर कोणीही सहभागी होऊ शकतो या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक ज्यांना मिळणार आहे त्यांना पंधरा एप्रिल रोजी पाच लाख रुपयाच्या पारितोषिक उप महानगरपालिकेच्या वतीने दिलं जाणार आहे दुसऱ्या क्रमांकाला दोन लाख आणि तिसऱ्या क्रमांकाला एक लाख रुपये अशा प्रकारचे पारितोषिक आणि त्यामध्ये अजून उत्तेजनार्थ आणि विशेष पारितोषिकाच्याही तरतूद महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे सध्या खुले मुखंड विकसित करताना काही अटी शटीचं पालन लागणार आहे आणि त्याची सर्व यादी मालमत्ता विभाग सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका याच्याकडे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे इच्छुक स्पर्धकांनी मालमत्ता विभागाकडे येऊन अर्ज स्वीकारावे आणि त्याप्रमाणे नोंद सगळं प्लॅन तयार करून महानगरपालिकाचे मालमत्ता विभागाकडे परत त्याचे अर्ट सादर करावे जेणेकरून पंधरा फेब्रुवारीपर्यंत यादी अंतिम करून त्या जवल जवल ले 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 के के त्या स्पर्धकांना मुखंड विकसित करण्यासाठी ताबा देण्यात आला आहे आणि त्याचा निकाल पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत दिला जाणार आहे या स्पर्धेमध्ये जवळजवळ बावीस प्रकारचे विशेष निकष ठेवण्यात आलेले आहेत त्याचे वेगळे गुण पण ठेवण्यात आलेले आहे त्या सगळ्या निकषाच्या पालन करून जर खुले विक भूखंड विकसित करण्यात आले तरी महानगरपालिकेच्या वतीने त्याप्रमाणे गुणाकार करून पारितोषक जाहीर करण्यात येणार आहे या सर्व उपक्रमाचा उद्देश असा आहे की महानगरपालिकेतून लोकसहभागातून शहरासाठी काहीतरी चांगला घडावा आणि त्यामध्ये जे जे इच्छुक लोक वारंवार महानगरपालिकेच्या महानगरपालिकेत येत असतात की त्यांना शहरासाठी काहीतरी नवीन आणि चांगला करायचे चा, त्यांना ही संधी मिशन मोडमध्ये उपलब्ध करून माननीय मुख्यमंत्री महाराज राजे त्याच्या संकल्पनेतून एक चांगली उपक्रम महानगरपालिकेच्या वतीने करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे जय हिंद जय महाराज